चॅनलमध्ये काय बाबा?
चॅनलमध्ये स्वागत आहे. <laughs> Malwani Parab.
Malwani Parab तुमच्या चॅनलमध्ये स्वागत आसा.
येवा.
येवा, कोकण आपलंच आसा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण आहोत आता हळवलमध्ये. हळवल म्हणजे आमच्या माहीरच्या आतेचो गाव. आज आपण जाणार आहोत गणपतीपुळेला, गणपती बाप्पाच्या दर्शनाला. आणि जाताना घेऊन जाणार आहोत तब्बल 111 मोदकांचा नैवेद्य. तर मंडळी, ही बघा, माझ्या बायकोन आणि भाऊजीनी मोदक बनवची सुरुवात केल्यानी. हे बघा, सुंदर असे उकडीचे मोदक तयार होत इलेले असत. तर मंडळी, आपणाक 111 मोदक तयार करूक 3 तास लागले. अखेर शेवटी आपल्या प्रवासाक सुरुवात झालेली हा. तर मंडळी, आता आम्ही पोचलो राजापुरात प्रयाग या हॉटेलला. हय आजूबाजूक दुसरा कुठला हॉटेल दिसत नाही, ह्या एकच हॉटेल हा, पण हॉटेल दिसाक वगैरे बरा असा. आता जेवण बघूया कसा आता. कुठे आलास माहीर? कुठे आलास जेवायला?
रत्नागिरीला.
भूक लागली आहे एवढी, बोलत नाही तो. कुठे आलास? आपणाक आज मंदिरात जाऊचा असल्यामुळे आपण व्हेजच मागवतलो काहीतरी.
किती आणले बघा, डाळ खिचडी झालेली आहे.
वाव.
100 फुल प्लेन राईस हा आणि जिरा राईस.
ह्या बघा, नांगर, सुपा, टोपली शोसाठी लावलेली असत. खूप वेगळी अशी थीम असा ही. तर मंडळी, आमचा आता जेवण झालेला असा. आता जाऊया पुढच्या प्रवासात. आता आपण पोचलो रत्नागिरी शहरात. अजून आपणाक 20 एक किलोमीटर पुढे जाऊचा असा.
बोलता कोण बोलतो?
आतो का?
हा हाय कर.
हाय.
हाय कर बाबू.
मोबाईल मध्ये हाय कर.
हाय बोल.
चॅनलमध्ये काय बाबा?
चॅनल मध्ये स्वागत आहे. म्हण, Malwani Parab.
Malwani Parab तुमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
येवा.
येवा, कोकण आपलंच असा.
Room room.
तर मित्रांनो, आता आपण गणपतीपुळे येथे पोचलो. गाडी पार्किंगला लावलो आणि आम्ही चलत जरा पुढे जातो. पुढे पार्किंग मिळात की नाही मिळात, त्याच्यापेक्षा अगोदरच लावलेली बरी. माहीर आमचो चलता हा पहिल्यांदा, नाही तर उचलून घेऊक सांगतलो. माहीर चालतोय आज बऱ्याच दिवसांनी. हा बघा, तरी उचलून घेऊक लावल्यानच आहे ना, मुद्दाम लावलं ना उचलून घ्यायला. काय येताना खेळणी येताना सगळी बोटं दाखवू नको इकडे तिकडे. हा काही जत्रे गेलं नाही दैकालो. हा गोंधळा गेलो काय? ए माहीर, गोंधळा गेलो काय रे? इकडे तिकडे बोटा दाखवत होती. काय पाहिजे माहीर, काय पाहिजे? बोट दाखव लवकर. दैकाल्यासारखी खेळणी बिळणी लावल्या नाही आत. सुंदर समुद्राच्या किनारी मंदिर असं. एकदा मी इलेलं आहे 2013-14. आता बऱ्याच वर्षानंतर योग इलो येवचो. ही दर्शनाची लाईन आवडता, तरी गर्दी आज कमी आहे. मोफत चप्पल स्टँड तिकडे त्या साईडला आणि ही तिची लाईन आहे. ही बाहेरची पहिली लाईन आहे ती एकदम रिकामी आहे, पण आतमध्ये लोक असण्याची शक्यता आहे. चला बघूया. हे बघा मंडळी, उंदीर बाप्पा आहे. ही एंट्री. माहीर हाय कर. आज आपणाक दर्शन लवकर मिळतला कारण गर्दी खूपच कमी आहे, लोक कमी आहेत आणि दुपारनंतरची वेळ आहे. हे बघ, आपण कॅमेऱ्यात लाईव्ह. हा.
इकडं आता जाऊ.
झूम करून एक फोटो काढ.
ह्या गेटच्या पुढे कॅमेरा अलाउड नसल्यामुळे पुढचं मी काही दाखवू शकत नाही. कृपया मंदिरात जाण्यापूर्वी कॅमेरा, मोबाईल बंद ठेवा. तर मंडळी, आपला दर्शन घेऊन झाला, नैवेद्य देवाला दाखवून झालो, मंदिरात बसलेल्या सगळ्या लोकांका उकडीचे मोदक वाटलो आणि आता आम्ही बाहेर इलो. माहीर, हाय.
हाय.
ह्या बघा, मंदिर बाहेरून किती सुंदर दिसता हा. ह्याच्यावरती सूर्याचो प्रकाश पडल्यामुळे अजूनच ह्या खूप छान वाटता हा. आता आम्ही इलो समुद्र किनाऱ्यावर, पण हय खूपच गर्दी दिसता हा. आपल्या टेम्पोसाठी गणपतीची मूर्ती एक घेऊची हा. तर मंडळी, गणपतीची एक मूर्ती घेतलेली असा. आमचा दर्शन पण खूप मस्त झाला. बीचवर जरा फिरलो आणि आता आपण निघालो परतीच्या प्रवासाक.
माहीर जो रडतानाचा व्हिडिओ युट्यूबला टाका, सगळ्यांका बघू दे कसं रडतात. हा, मग लोक म्हणतली वा बरं झालं हा रडता म्हणून गेला.
आपण आता ह्यो व्हिडिओ इथेच एंड करतो.
मारलं बरं केलं असं कमेंट करतात.
आता भेटूया पुढच्या व्हिडिओत लवकरच. जय महाराष्ट्र.
रडव्या मुलाला मारलं, छान केलं असं.